ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या बहात्तराव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक एकविसावा. वेदाविनाशीनं नित्यं य एनमजम अव्ययम कथं च पुरुषः पार्थ कं घातयति हंतिकम. अर्थ असा आहे की हे पार्थ, हे पृथानंदन, जो मनुष्य या शरीराला अविनाशी, नित्य, जन्मरहित आणि अव्यय जाणतो तो कसा कोणाला मारणार आणि कसा कोणाला मारविणार. पहा, जो मनुष्य या शरीराला अविनाशी, नित्य, जन्मरहित मानतो तो. भाषांतर असं आहे की हे पार्थ, जो पुरुष यास अविनाशी, नित्य, न जन्मणारा, न संपणारा म्हणून जाणतो, सांग तो पुरुष कोणाला मारविल किंवा कोणाला मारील. भाषांतर आपण ऐकलं, ह्याचा व्याख्या पाहूया की या शरीराचा कधीही नाश होत नाही, यात कधीही कोणतेही परिवर्तन होत नाही आणि यात कधीही कोणत्याही प्रकारची उणीव येत नाही. असा जो योग्य अनुभव करतो तो पुरुष कसा कोणाला मारणार आणि कोस कसा कोणाला मारविणार. अर्थात दुसऱ्याला मारण्यात आणि मारविण्यात त्याची प्रवृत्ती होऊ शकत नाही. जो कोणत्याही क्रियेचा कर्ता किंवा करविता बनू शकत नाही. या ठिकाणी भगवंतानी अविनाशीला, शरीरीला अविनाशी, नित्य आणि अज आणि अव्यय म्हणून त्यात सहा विकारांचा निषेध केला आहे. जसे अविनाशी म्हणून मृत्यूरूप विकाराचा, नित्य म्हणून अवस्थांतर होणे आणि वृद्धिरूप विकाराचा, अज म्हणून जन्मणे आणि जन्मानंतर होणाऱ्या सत्तारूप विकाराचा, तसेच अव्यय म्हणून क्षयरूप विकाराचा निषेध केला आहे. शरीरामध्ये कोणत्याही क्रियेने किंचित मात्रही कोणताही विकार होत नाही. जर भगवंताला न हन्यते हन्यमाने शरीरे कम घातयती हंतिकम या पदातून शरीराचा कर्ता होण्याचा आणि कर्म होण्याचा निषेध करावयाचा होता, तर मग येथे करण्या न करण्याविषयी न बोलता मरणे मारण्याविषयी का म्हटले? याचे उत्तर असे आहे की युद्धाचा प्रसंग असल्याने येथे हे म्हणणे आवश्यक होते की शरीरी युद्धात मारणारा होऊ शकत नाही, कारण याच्यात कर्तेपणा नाही. जर शरीरी मारणारा अर्थात कर्ता होऊ शकत नाही, तर हा मरणारा अर्थात क्रियेचा विषय म्हणजे कर्मही कसा होऊ शकेल? पहा, तात्पर्य हा शरीरी कोणत्याही क्रियेचा कर्ता आणि कर्म होत नाही, म्हणून मरणे मारण्याविषयी शोक करू नये, तर शास्त्राज्ञेनुसार प्राप्त कर्तव्याचे पालन करावे.
शास्त्राज्ञेनुसार आपण शास्त्र म्हणजे विज्ञान हे वारंवार आपण बोलतो आहे, लक्षात घ्या. ज्या गोष्टी सत आहेत, ज्या स्वयंसिद्ध आहेत, जे कर्म स्व सत आणि स्वयंसिद्ध आहे, जे अविनाशी आहे. कर्म याचा अर्थ शाश्वत कर्म, तुमचं कर्म किंवा माझं कर्म नव्हे, भगवंताचं कर्म, ह्या सृष्टीचं कर्म, हे विश्वाचं कर्म, त्याच्यात आपण सम्मिलित होणं फार गरजेचं आहे. परिशिष्ट भाव असा आहे की उत्पन्न होणारी वस्तू तर आपोआप नष्ट होते, तिला नष्ट करावे लागत नाही, परंतु जी वस्तू उत्पन्न होत नाही ती कधीच नष्ट होत नाही. कारण चौऱ्याऐंशी लक्ष शरीर धारण केले, परंतु कोणतेही शरीर आपल्याबरोबर राहिले नाही आणि आपण कोणत्याही शरीराबरोबर राहिलो नाही, परंतु आपण जसेच्या तसे जसेच्या जसे वेगळे राहिलो. ही जाणण्याची विवेकशक्ती त्या शरीरात नव्हती तर या मनुष्य शरीरातच आहे. जर आपण हे जाणणार नाही तर भगवंताने दिलेल्या विवेकाचा निरादर करतो. हा सत आणि असेतचा भाव, काही सत आणि काही असत आणि त्याच्यातलं विवेक करण्याची बुद्धी ही केवळ मनुष्यात आहे. पहा, इतर प्राण्यांच्यात ती त्यांच्या नैसर्गिक गरजा पूर्ण करण्यापुरती आहे. पहा, त्याचाही आपल्याला चमत्कार वाटतो. माणसामध्ये अशा पद्धतीने आपला मूळ भाव ज्यावेळेला दिसतो, स्वरूप ज्यावेळेला दिसतं, त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटतं, हा हे कसं काय हे सगळं. परंतु ते तर सहज आहे. बाकीच्या गोष्टी आपण प्राप्त केलेल्या आहेत, त्याच्यासाठी त्रास घेतलेला आहे, कष्ट केलेले आहेत, विनाकारण म्हणतोय मी तुम्हाला. कारण मूळ गोष्ट आनंदाचा जो स्रोत आहे तो आपल्या आतमध्ये, आपल्या आत्म्यातच आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपला प्राधान्यक्रम जर सुख असेल, दुःख असेल, आनंद नसेल तरच ह्या गोष्टी भेडसावतात आपल्याला. असल्यानी असल्यानी म्हणजे खूप पुष्कळ आहे तरी दुखतं, नसल्यानी पण माणसाला दुखतं. असल्यानी नसल्यानी फरक नाही पडत, तेव्हा आनंदाची अवस्था आहे असं समजावं, लक्षात घेतलं पाहिजे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे? तर पूर्व श्लोकात देहीच्या निर्विकारतेचे जे वर्णन आले आहे, पुढील श्लोकात त्याचेच वर्णन दृष्टांत देऊन करीत आहेत. पाहूया पुढच्या भागामध्ये. ओम परमात्मने नमः.